मृग नक्षत्रात पेरणी होऊन जोमात आलेले सोयाबीन पीक आता धोक्यात आलेलं आहे. लातूर जिल्ह्यातील जवळपास 4 लाख हेक्टरवरील सोयाबीन पिकावर पाने फुले खाणाऱ्या अळीचा मोठ्या प्रमाणात प्रादुर्भाव झालेला आहे. कितीही महागड्या औषधांच्या फवारण्या केल्या तरी त्या अळीवर कसलाच फरक पडत नसल्यामुळे शेतकरी हतबल झालेला आहे आणि त्यामुळे शेतकऱ्यांची चिंता वाढलेली आहे. अळीचा प्रादुर्भाव वेळीच न रोखल्यास हाती आलेले सोयाबीन पीक वाया जाण्याचा धोका निर्माण झाला आहे आणि त्यामुळे कृषी विभागाने अळीवर नियंत्रण आणण्यासाठी उपाययोजना सुचवाव्यात अशी मागणी शेतकऱ्यांनी केली आहे.
8 दिवसापासून पाऊस असल्यामुळे सोयाबीनवरती अळ्याचा प्रभाव जास्त झालेला आहे आणि सोयाबीनचं फार प्रमाणात नुकसान झालेलं आहे. आणि हे आळी दोनदा फवारणी करून सुद्धा काळी गेलेली नाही. साक्षात बघा, हे आळी किती मोठी आहे बघा. दोनदा फवारणी करून सहित पावसामुळे हे वातावरण बदलमुळे लय फार प्रमाणात सोयाबीनचं नुकसान झालेलं आहे. आणि एकतर सोयाबीनला भाव पण नाही आणि दुसरं पीक पण येणार गेले, म्हणून आम्ही सोयाबीन पेरला, परंतु बघा हे किती नुकसान झालेलं आहे.
Bureau report, SBN Marathi, Latur.